अमितने डोळे बंद करताच रोहिणीच्या आठवणी त्याच्या डोक्यात घुमू लागल्या. त्याला आठवायला लागलं मधुचंद्राच्या रात्री रोहिणीला चॉकलेट देऊन झोपवणं, तिला जवळ घेताच तिच्या अंगावर शहारा येणं आणि मग त्याच दिवशी तिला मार्गातून कायमची बाजूला करायची योजना बनवणं. हे सगळं आठवून घाबरून अमितने डोळे उघडले. पण आज घरात, आत बाहेर प्रत्येक जागेवर रोहिणीच्या आठवणी होत्या. तो विचार करत होता की कसे कुणाच्या मनात रोहिणीसारख्या निष्पाप मुलीला मारण्याची गोष्ट येऊ शकते. काय झालं होतं त्याला? रोहिणीच्या आठवणीने त्याच्या सगळ्या मनाचा पूर्णपणे ताबा घेतला होता. त्याला विश्वासच बसत नव्हता की खरंच रोहिणी त्याला सोडून कायमची निघून गेली आहे. कसा हसरा चेहरा घेऊन ती चितेवर झोपलेली होती. तिच्या चेहऱ्यावर असे भाव होते जणू ती तिच्या आवडीच्या जागेवर फिरायला निघाली आहे. ज्यावेळी रोहिणीचा श्वास थांबला त्यावेळी त्याला पण असं वाटतं की त्याच्या आतमध्ये पण काहीतरी थांबलं आहे. दुःख, बेचैनी आणि निराशेने त्याच्या डोळ्यातून पाणी यायला लागलं. हळूहळू रोहिणीचे शरीर राखेत बदलले, पण आठवणी आठवणी कधी राख होऊन उडून जाऊ शकत होत्या का? डोळे बंद असो किंवा सुरू, आठवणी डोळ्यांच्या समोर नाचत होत्या. जेव्हा रोहिणीच्या वडिलांनी त्याच्यासमोर लग्नाचा प्रस्ताव ठेवला तेव्हा त्याच्या पहिल्या प्रेमाने रेवतीने त्याला लग्नासाठी नकार दिला होता. त्यामुळे त्याचं मन आतून पूर्णपणे तुटून गेलं होतं. रोहिणी एक मंदबुद्धी मुलगी होती, जी खास मुलांच्या शाळेत शिकत होती आणि दर आठवड्याला मनोविकार डॉक्टरांना भेटायला जात होती. पण जेव्हा लाखो रुपयांची कॅश, शहरातल्या सगळ्यात मोठ्या सोसायटीमध्ये बंगला आणि सगळ्या सुखसुविधा असलेलं आयुष्य जेव्हा याची ऑफर समोर आली तेव्हा त्याचं मन विचलित झालं. त्याच्या मनाचे दोन हिस्से झाले. एक मन म्हणत होतं की ही संधी सोडू नकोस आणि दुसरं मन सारखं सारखं त्याला चेतावणी देत होतं, नको करू, नंतर पश्चाताप होईल. पण माहीत नाही तो त्या एका आवाजाच्या जाळ्यात अडकला आणि लग्नाचा निर्णय घेतला. लग्नाची मागणी घालताना रोहिणीचे वडील बोलले होते की लग्नाच्या अगोदर तिच्या डॉक्टरांना जाऊन भेटून तिच्याबद्दल सगळं काही माहिती करून घे. तिच्या डॉक्टरांनी त्याला सगळं काही समजावून सांगितलं होतं. ते म्हणाले, ती डोक्याने कमी आहे, पण जर तिला भरपूर प्रेम मिळालं तर ती वैवाहिक जीवनाचा अर्थ समजू शकेल, पण काही गोष्टींची काळजी घ्यायला लागेल. लग्नाच्या सगळ्या विधी पूर्ण करताना तो एखाद्या मशीनसारखा शांतपणे त्या सगळ्या विधी पूर्ण करत होता. मनात उठलेल्या वादळांचा विचार करत तो मधुचंद्राच्या खोलीच्या बाहेर जाऊन थांबला. खोलीत मोगऱ्याच्या फुलांचा हलका वास पसरला होता. खोली खूप प्रेमाने सजवली गेली होती, पण ते सगळं बघून त्याच्या मनाची बेचैनी अजूनच वाढली होती. त्याला कळतच नव्हतं की त्याने लग्न खरंच मनापासून केलं आहे का रेवतीने त्याला नकार दिला. तो राग त्याने स्वतःवरच काढला होता. त्याला असं वाटलं होतं की त्याने स्वतःला विकलं आहे.
त्याला बघून रोहिणी पटकन उठली आणि त्याच्या पाया पडली. जसा तिच्या हाताचा स्पर्श त्याच्या पायाला झाला त्याच्या अंगावर काटा उभा राहिला. राग तर सगळा रोहिणीवरच निघणार होता. अमित रागात ओरडत तिला म्हणाला, तू हे काय करत आहेस? तुला कोणी सांगितलं माझ्या पाया पडायला? रोहिणी एखाद्या लहान मुलीसारखी हट्ट करत म्हणाली, ताई बोलली होती तुमच्या पाया पडले तर तुम्ही आनंदित व्हाल. आता तुम्ही खुश आहात ना? मी कशी दिसते? अमित म्हणाला, खूप छान दिसत आहेस. त्याचं हळू आणि नाराज आवाजातलं उत्तर ऐकून रोहिणी पण खुश झाली. रोहिणीने हसत त्याला thank you म्हणत हळूच त्याच्या गालावर किस केला. रोहिणीचे सतत चालू असलेले बोलणे ऐकून तो अजूनच बेचैन होत होता. रोहिणी म्हणाली, डॉक्टर आंटी म्हणाली आहे की तुझ्या मनात असलेली प्रत्येक गोष्ट नवऱ्याला सांगत जा. तू जर मनातली प्रत्येक गोष्ट त्याला सांगितलीस तर तो खुश होईल आणि तुझ्यावर प्रे खूप प्रेम करेल. मी तुमचं सगळं काही ऐकेन, तुम्ही माझ्यावर खूप प्रेम करा. तिच्या निरागस बोलण्यात आग्रह आणि विश्वास दोन्ही होतं. अमित हळू आवाजात म्हणाला, प्रेम त्याच्या तुटलेल्या जखमी मनावर दुसऱ्यांदा मीठ चोळल्यासारखं होतं. आता त्याला त्याचं सगळं आयुष्य प्रेमाशिवाय घालवायचं होतं. कधी प्रेमाचा अर्थ समजू शकेल ही मुलगी? अचानक मनात एक बेचैनी उठली. एक विचार जो त्याला स्वतःलाच घाबरवत होता. असं वाटत होतं की तो असं काही करेल ज्याने रोहिणीचे निरागस मन तो सांभाळू शकणार नाही. डॉक्टरांनी त्याला स्पष्ट सांगितलं होतं की तिच्या मनावर आघात होईल असं काही करू नकोस. अमित स्वतःशी मनात बडबड करत म्हणाला, हे लोक मला समजतात काय? कुठला देवदूत? मग विषय बदलत रागात म्हणाला, तुम्ही सांगितलेलं सगळं ऐकणार? रोहिणी पूर्ण आत्मविश्वासाने हो बोलत एकटक त्याच्याकडे बघत आदेशाची वाट बघत म्हणाली, काय करू? अमितच्या मनात रेवतीबद्दल असलेल्या रागात तो रोहिणीला म्हणाला, तिथे कोपऱ्यात जाऊन एका पायावर उभी राहा. रोहिणीने त्याच्याकडे लक्षपूर्वक बघितलं. अमितला तिच्या डोळ्यात ना भीती दिसत होती, ना विरोध आणि नाही कुठला प्रश्न. ती फक्त हैराण वाटत होती, जणू हा खेळ तिला समजलाच नाही. पण तिने एकदाही त्याला विचारलं नाही की असं का करायचं आहे. ती शांतपणे हलत डुलत कोपऱ्यात गेली आणि एका पायावर जाऊन उभी राहिली. अमित मनात म्हणाला, माहीत नाही या मूर्ख मुलीसोबत कसा आयुष्यभर राहणार आहे. तिने अमितचं बोलणं ऐकून एका पायावर उभी राहिली, पण ते बघून नाही अमितच्या मनात तिच्यासाठी दया जागी झाली आणि नाही कुठली नाजूक भावना. त्याच्या मनात चालू असलेले वादळ एवढं वाढलं होतं की त्याला त्याच्यासमोर दुसरं काहीच कळत नव्हतं.
अमित त्याच्या आईवडिलांचा एकुलता एक मुलगा आणि त्यांची आशा होता. घराची जबाबदारी, वडिलांनी गहाण ठेवलेली जमीन, बहिणीच्या लग्नाचा खर्च आणि स्वतःसाठी आरामातल्या जीवनाची आस, सगळं काही त्याच्यावरच होतं. आता त्याला असं वाटलं की हे सगळं मिळवण्याच्या नादात घाई गडबडीत तो अंधारात बुडून गेला आहे आणि पूर्ण आयुष्य तिथेच अडकून राहणार आहे. तो कितीतरी वेळ असा शांत बसून राहिला. स्वतःच्याच विचारात बुडाला होता. धाडकन रोहिणीच पडल्याच्या आवाजाने तो विचारातून बाहेर आला. पडल्यामुळे रोहिणीने रडायला तोंड उघडलं. त्याने पटकन चॉकलेट उचलून तिच्या तोंडात तिला गप्प करायला कोंबलं आणि तिला शांत करायला लागला. रोहिणी निरागसपणे हुंदके देत म्हणाली, मला झोप आली त्यामुळे मी खाली पडले. जाणून बुजून पडले नाही. मी पडल्यामुळे आता तुम्ही खुश होणार नाही ना? माझ्यावर प्रेम करणार नाही ना? अमितने त्याच्या मनात जाग्या झालेल्या दयेने तिचा निरागसपणा बघून तिच्यावर त्याला थोडं प्रेम आलं. त्याने कसं तरी तिला शांत करून झोपवलं आणि स्वतः पण झोपण्याचा प्रयत्न करायला लागला. दुसऱ्या दिवशी त्याच्या शहरात त्याच्या घरी पोहोचल्यावर रोहिणीचे वडील एका बंगल्याची चावी अमितच्या हातात देत म्हणाले, मी सगळी व्यवस्था केली आहे, तुम्हाला काही प्रॉब्लेम होणार नाही. तरी पण काही प्रॉब्लेम आला तर मला किंवा रोहिणीच्या डॉक्टरांना मन मोकळेपणाने सांगा. अमितला नवीन घर त्याच्या सासऱ्यांनी त्याच कॉलनीत घेऊन दिलं होतं. तिथेच बाजूच्या एका खोलीत तेच इमानदार नोकरांचं कुटुंब राहत होतं, ज्यात रोहिणीची काळजी घेणारी ताई पण होती. तिच्यावर रोहिणीची सगळी जबाबदारी होती. अमित ऑफिसला गेला तर त्याचे सगळे मित्र त्याला लग्नाची पार्टी देण्याचा हट्ट करायला लागले. त्याच्या लग्नात त्याच्या गावातले किंवा घरातले कोणीही आलं नव्हतं. शेवटी त्याने सगळ्यांसाठी एका हॉटेलमध्ये पार्टी ठेवली. पार्टीमध्ये रोहिणी फक्त सगळ्यांचं बोलणं ऐकून हसत होती. घरी आल्यावर रोहिणी अमितला म्हणाली, तुमच्या मित्रांना समजलं नाही ना की मी कमी डोक्याची आहे, मंद आहे? तिच्या या प्रश्नाने अमित दचकला आणि नाही म्हणून छोटंसं उत्तर दिलं. रोहिणी म्हणाली, तुम्हाला माहीत आहे का, डॉक्टर आंटी म्हणते की जर तुला पार्टीमध्ये कोणी काही बोललं ते समजलं नाही तर बोलण्याऐवजी फक्त त्यांच्याकडे बघून हसत जा आणि नीट वागले तर तुमच्या मित्रांना समजणार नाही की मी कमी डोक्याचे आहे. मग तुम्ही माझ्यासोबत आनंदाने राहाल आणि माझ्यावर प्रेम कराल. हो, पण फक्त आईस्क्रीम मला मोठ्या माणसांसारखं खायला येत नाही म्हणून मी ते पार्टीत खाल्लं नाही. मी बरोबर केलं ना? आता तुम्ही माझ्यावर खुश आहात ना? रोहिणीचा निरागस आणि भोळेपणा, तिचा समजूतदारपणा बघून अमितच्या मनात तिच्याबद्दल थोडंसं प्रेम वाढलं. अमित म्हणाला, मी उद्या तुझ्यासाठी आईस्क्रीम घेऊन येतो, असं म्हणत हसत तिच्याकडे बघत म्हणाला. त्याने लक्ष देऊन रोहिणीकडे बघितलं तर पार्टीसाठी तिला छान तयार केलं होतं. गुलाबी रंगाची छान सिल्कमधली साडी, हिऱ्यांचा सेट आणि हलका मेकअप तिला अजूनच सुंदर बनवत होता. काही क्षण तो तिच्याकडे बघतच राहिला.
मग त्याचे त्यालाच समजलं नाही की त्याने रोहिणीला कधी मिठीत घेतलं. पण तो क्षण जास्त काळ टिकला नाही. त्याला जाणवलं की रोहिणी हसत होती आणि हसत हसत हातपाय हलवत म्हणत होती, मला गुदगुल्या होत आहेत. अमितला अचानक झटका लागल्यासारखे झाले. त्याचे मन उदास झाले. उदास मनाने तिला मिठीतून सोडवले आणि बाजूला झाला. त्याला कळतच नव्हतं की त्याच्या मनात उठत असलेल्या वादळाला, इच्छांना तो कसा शांत करणार आहे. ज्या प्रकारे एका सर्वसाधारण कुटुंबात मुलींना काही बंधनं असतात, तसंच मुलांना पण लग्नाच्या अगोदर खूप काही बंधनं असतात. आणि अमितने या सगळ्यांचा कायम मान ठेवला होता. त्याने त्याच्या सीमा कधीच ओलांडल्या नव्हत्या. त्याची शरीर मिळवण्याची इच्छा पण नव्हती, तर अशी साथ जी प्रत्येक वेळी त्याच्या सुखदुःखात त्याच्यासोबत उभी राहील, त्याच्याशी मनाने जोडलेली असेल, जी त्याच्या भावना, इच्छा जाणून घेईल, त्याचा स्पर्श, त्यांचं प्रेम आपले मानेल, असा आपलेपणा जो कुठल्याही कठीण काळवेळेत त्याच्या मनाला सुख देईल, साथ देईल. बहुतेक त्यामुळेच रोहिणीच्या निरागस आणि न घाबरता कधी कधी त्याच्याजवळ जाण्याने त्याला खूप आपलेपणा जाणवत होता. पण जेव्हा कधी तो रोहिणीच्या जवळ जायचा तेव्हा त्याच्या डोळ्यासमोर रेवतीचा चेहरा यायचा. रेवती एक खूप समजदार मुलगी होती. मग तो रोहिणीपासून लांब जाण्याचा बहाणा बनवायचा. त्या दिवशी त्याला सुट्टी होती आणि सकाळपासूनच वातावरण खूप आनंददायी होतं. रात्रभर पाऊस पडला होता आणि अजूनपर्यंत ढग तसेच होते. हवेत गारवा होता. अमित टेरेसवर गेला तर थंड हवेने त्याचं तनमन सुखावून गेलं. थोड्या वेळानंतर रोहिणी तयार होऊन टेरेसवर आली. आज तिचे केस मोकळे सोडलेले होते. ती म्हणाली, अहो बघा, आज माझे केस किती छान दिसत आहेत. असं म्हणत दोन्ही हात लांब करून थंड हवेचा आनंद घेत उभी होती. तेवढ्यात लहान लहान पावसाचे थेंब पडायला सुरुवात झाली. तिचं भिजलेलं अंग, तिचं रूप अजूनच निखारत होतं. तिला अशी बघून अमितने तिला मिठीत घेतलं. त्याच्या मनाला जणू कितीतरी दिवसांच्या अधुरी इच्छा पूर्ण करण्याची ओढ लागली होती. पण रोहिणीला गुदगुल्या होत होत्या, त्यामुळे ती हसायला लागली. ती सारखी सारखी बोलत होती की अहो गुदगुले होत आहेत. तिचं अल्लड बोलणं आणि हसणं बघून अमितच्या मनात दबलेली बेचैनी रागात बदलली गेली. तो रागात ओरडला, गप्प बस. तो म्हणाला, तू बोलली होतीस की मी जे सांगीन ते तू करणार आहेस. मग शांतपणे इथे झोप आणि खबरदार जर जागेवरून हलली किंवा हसलीस तर. अमितच्या बोलण्याने रोहिणी घाबरली. तिने तोंडावर बोट ठेवले. अमितने तिला झोपवलं. आता तिच्या डोळ्यातून पाणी यायला लागलं, पण ती काही बोलली नाही. अमित म्हणाला, हे बघ, आपण जो खेळ खेळणार आहे तो तुला पण खूप आवडेल. पण रोहिणीचे हुंदके ऐकून तो रागात म्हणाला, यात एवढं रडण्यासारखं काय आहे?
रोहिणी काही बोलली नाही, पण तिचं रडणं अजूनच वाढलं. अमित खूप चिडला आणि म्हणाला, तोंडावरून बोट काढ आणि सांग का रडत आहेस? रोहिणी म्हणाली, मला इथे काहीतरी टोचत आहे. असं म्हणत तिने तिची पाठ दाखवली तर साडीची पिन निघून तिच्या पाठीत टोचली होती. रक्त आलेलं बघून अमित घाबरला आणि म्हणाला, एवढा वेळ तू यासाठी रडत होतीस? मग उठली का नाहीस? काही बोलली का नाहीस? रोहिणी निरागसपणे म्हणाली, मी उठली आणि बोलली कशी असते? तुम्ही तर हलायला आणि बोलायला नको म्हणाला होता. अमितच्या मनात ज्या अधुऱ्या इच्छा चालू होत्या त्याने तो आतपर्यंत तुटला होता. तो उठला आणि शांतपणे घरातून निघून गेला. बाहेर आभाळ काळ्या ढगांनी भरलं होतं. नीट पाऊस पडला पण नव्हता. बारीक बारीक पाऊस पडत होता. अमित असं संध्याकाळपर्यंत कारण नसताना रस्त्यावर भटकत होता. घरी परत आला तर रोहिणीने हातात फूल घेऊन त्याची माफी मागितली आणि म्हणाली, डॉक्टर आंटींनी माझ्या जखमेवर पट्टी केली आणि औषध दिलं आणि मला म्हणाली की एकमेकांच्या स्पर्शाने नवरा बायकोंमधलं प्रेम वाढतं. तिच्या चेहऱ्यावर त्रास स्पष्ट दिसत होता, पण तिने तक्रार केली नाही. तिच्या मनात फक्त तिने केलेल्या चुकीची माफी मागणं आणि ती सुधारणं याची इच्छा होती. आज अमितने पहिल्यांदा त्याच्या मनाचा आवाज ऐकला, ज्यात रोहिणीसाठी दया आणि आपलेपणा होता. रोहिणीच्या भोळ्याभाबड्या प्रयत्नांनी त्याच्या मनाला प्रेमाची थोडी जाणीव करून दिली होती. रोहिणी प्रयत्न करत असायची त्याचं लक्ष तिच्याकडे आकर्षित करण्यासाठी. त्याच्याशी बोलायची. तिच्या बोलण्याने कधी कधी अमितच्या चेहऱ्यावर हसू यायचं तर कधी राग यायचा. वडिलांच्या एवढ्या श्रीमंतीचा कधी तिला गर्व नव्हता. डॉक्टर आंटीने सांगितलं की नवऱ्याचं ऐकत जा, म्हणजे तो तुझ्यावर प्रेम करेल. म्हणून नवऱ्याची प्रत्येक गोष्ट तिच्यासाठी काळ्या दगडावरची रेष बनली होती. तिने नवऱ्याला विचारून तिच्या आवडीच्या जेवणाची आणि कपड्यांची लिस्ट बनवली. त्याच्या आवडीचं जेवण बनवून तयार होऊन त्याच्या मागे पुढे करत असायची. नवऱ्याने सांगितल्यावर घरातले सगळे टेडी काढून टाकले होते आणि सगळे आवडते पाळलेले प्राणी खोलीतून बाहेर ठेवले. सगळं करून झाल्यावर ती आवर्जून विचारायची, तुम्ही खुश आहात ना? आता तरी तुम्ही माझ्यावर प्रेम कराल ना? मी कुत्र्याला खायला देऊन येऊ? तुम्ही रागवणार तर नाही ना? प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टी ती नवऱ्याला करताना विचारत असायची. त्याच्या मनात लागलेली आग न पेटत होती आणि नाही विझत होती. मन घुसमटत होतं. एक दिवस मित्राच्या लग्नात परत त्याला रेवती भेटली. तिने त्याच्यासमोर तिचं मन मोकळं केलं. ती म्हणाली, करिअर आणि आझादी मिळवण्याच्या नादात तुला सोडल्यानंतर मला जाणीव झाली की मी तुझ्यावर किती प्रेम करत होते. तुला सोडल्यावर मला जाणवलं की मी तुझ्याशिवाय जगू शकत नाही. मला माहीत आहे मी लग्नाला नकार दिल्यामुळे वेडा होऊन तू त्या कमी डोक्याच्या मुलीशी रोहिणीसोबत लग्न केलंस. तू तिच्यासोबत एवढं मोठं आयुष्य कसं काढणार आहेस?
मला माफ कर. मला तुला परत मिळवायचं आहे. तुझ्याशिवाय माझ्या जीवनातले कुठले सुख पूर्ण होणार नाही. माझं सुख तर फक्त तुझ्यासोबतच आहे. मग सहानुभूती मिळाल्यामुळे अमितच्या मनातल्या एवढ्या दिवस दबलेल्या भावना पण बाहेर यायला लागल्या. खूप वेळ दोघं एकमेकांना सुखदुःख सांगत होती. मग रोहिणीला मार्गातून कायमची बाजूला करण्याचा प्लॅन रेवतीने अमितला सांगितला. तिचा चतुरपणा बघून अमित हैराण होऊन फक्त तिचं बोलणं ऐकत होता. पण अचानक रोहिणीला मागे उभे राहिलेले बघून दोघांच्या चेहऱ्याचा रंगच उडाला. अमित रोहिणीला म्हणाला, तू तर तिथे कार्यक्रमात बघत बसली होतीस ना, इथे कधी आलीस? रोहिणी म्हणाली, तुम्ही खूप वेळ मला दिसला नाही ना, म्हणून मी घाबरले की तुम्ही मला सोडून तर गेला नाही ना, म्हणून तुम्हाला शोधत आले. असं म्हणत ती त्याच्या गळ्यात पडली. अमितने तिला लगेच घरी घेऊन जाणेच योग्य समजले. तो हैराण होता. म्हणजे हा होता रेवतीचा खरा चेहरा. रोहिणीसारख्या निष्पाप मुलीला संपवण्याचा कोणी विचार पण कसं करू शकतं? सगळ्या रस्त्यात रोहिणी शांत बसून कसला तरी विचार करत होती. तिचं असं शांत बसणं अमितच्या मनात अनेक प्रश्न तयार करत होतं. त्याला कळत नव्हतं की रोहिणीला कसं समजावून सांगावं, तिने काय ऐकलं आहे ते तिला कसं विचारावं. अचानक त्याला आठवलं की रोहिणीला झोका खेळायला खूप आवडतं. अमित म्हणाला, रोहिणी झोक्यावर बसणार? त्यावर खेळत तू माझ्याशी गप्पा मार, मी ऐकून घेईन. ठीक आहे? हे ऐकून रोहिणी खूप खुश झाली. झोक्यावर पण शांत बसलेली बघून अमितने रोहिणीला म्हणाला, तू शांत का आहेस? काही बोलत का नाहीस? रोहिणी म्हणाली, मी विचार करत आहे की मी मेल्यानंतर माझ्या कुत्र्याला खायला कोण देणार? तो माझ्याशिवाय दुसऱ्या कुणाच्या हातून खात नाही. आणि तुम्ही मला कधी मारणार आहात? हे ऐकून अमितचा आवाज घशातच अडकला. रोहिणी तिच्याच नादात बोलत होती. ती म्हणाली, माझी आई माझ्यावर खूप प्रेम करत होती. मला जवळ घ्यायची, प्रेमाने डोक्यावरून हात फिरवायची, जखम झाल्यावर त्यावर मलम लावायची. तुम्ही मला मारल्यावर मी माझ्या आईच्या जवळ जाईन. ती ना त्या ताऱ्यांच्या मध्ये राहत आहे. तुम्ही सांगा ना, तुम्ही मला कधी मारणार आहात? सगळं ऐकून अमितच्या पायाखालची जमीनच सरकली. तो सुन्न होऊन रोहिणीकडे बघत होता. अमित घाबरत दबकत म्हणाला, तू काहीतरी चुकीचं ऐकलं आहेस. मी तुला मारणार नाही. हे ऐकून रोहिणी म्हणाली, अच्छा, मग तुम्ही रेवतीसोबत लग्न कसं करणार? तुम्ही तर तिच्यावर प्रेम करता ना? आणि तुम्ही बोलत होतात की मी असेपर्यंत तुम्ही तिच्याशी लग्न करू शकत नाही, मग तुम्ही खुश पण होणार नाही. मला तुम्हाला असं दुःखी उदास बघायला आवडत नाही. मी ना मी तुमच्यावर खूप प्रेम करते, त्यामुळं माझं मरणं गरजेचं आहे. तुम्ही मला मारून टाका, म्हणजे मी माझ्या आईला भेटेन आणि तुम्ही रेवतीला.
अचानक अमितच्या डोक्यात आलं की हा त्याचा प्लॅन सगळ्यांना समजण्याची भीती वाटायला लागली. रोहिणीने फक्त ऐकलं नव्हतं तर सगळं काही तिला आठवत होतं. पण लगेचच रोहिणीच्या निष्पाप प्रेमाने अमितच्या मनात तयार झालेला स्वार्थ, अहंकार, भीती अचानक सगळं काही गायब झालं. तो विचार करायला लागला की ज्या मुलीला लोक कमी डोक्याची, मंदबुद्धी समजत होते ती तर खूप समजदार होती. न समजणारा तर तो स्वतः होता, जो मनाच्या आनंदाला बाहेरच्या जगात शोधत होता. एकीकडे रोहिणी होती, तिला फक्त त्याच्याकडून प्रेम हवं होतं आणि तो तिला ते पण देऊ शकला नाही. ती त्याच्यावर प्रेम करत होती आणि तिला फक्त त्याला आनंदात बघायचं होतं. किती निरागस आणि निष्पाप. तिला कधीच कुणाकडून कसलीही तक्रार नव्हती. आणि दुसरीकडे तो होता जो स्वतःच्या निर्णयावर दुःखी, चिंतित, उदास होऊन बसला होता. रेवती कुठल्या कामाची होती? तिचा चतुरपणा, जी योग्य वेळेवर योग्य निर्णय घेऊ शकली नाही आणि आता स्वतःची इच्छा पूर्ण करण्यासाठी तीन आयुष्य बर्बाद करायला उतावळी झाली आहे. ज्या मुली स्वतःला खूप समजदार, हुशार, घमंडी समजत असतात त्या मुलीसोबत आयुष्य घालवण्यापेक्षा या कमी डोकं असलेल्या मुलीसोबत आयुष्य घालवणं योग्य नाही का? माहीत नाही त्याच्या डोळ्यावर कसली पट्टी बांधली गेली होती जे रोहिणीचे एवढे निर्मळ प्रेम समजू शकला नाही. त्याची नजर झोका घेत असलेल्या रोहिणीच्या निरागस चेहऱ्यावर जाऊन टिकली होती आणि मनात तिचे विचार घुमत होते. कधी त्याने सांगितल्यावर एका पायावर काही न बोलता उभे राहणे, साडीची पिन टोचल्यावर सुद्धा काही न बोलणं, त्याला खुश ठेवण्यासाठी कितीतरी प्रयत्न करत होती. सगळं काही आठवून त्याच्या मनाला आनंद देत होतं. रोहिणी त्याचे सुख बनली होती. त्याचं जग कधी बनली त्याचं त्यालाच समजलं नाही. आता त्याच्याशिवाय जगण्याची कल्पनाही तो करू शकत नव्हता. त्याने दोन्ही हाताने रोहिणीचा चेहरा पकडला आणि म्हणाला, तू माझ्यावर प्रेम करतेस ना? मग तरी पण मला सोडून तू तुझ्या आईजवळ जायचे का बोलत आहेस? हा विचार का करत नाहीस की मी तुझ्याशिवाय कसा जगणार? परत कधी मरणाच्या गोष्टी करत जाऊ नकोस. तू असं परत कधी बोललीस तर मी खूप दुःखी होईन. तुला मला दुःखी हो झालेलं बघायचं नाही ना? तू दुःखी झाली की मी तुला मिठीत घेईन, तुझ्या जखमेवर मलम लावून देईन, तुझ्यावर खूप खूप प्रेम करेन. पण प्लीज तू परत कधी मरणाच्या गोष्टी करू नकोस. समजतंय का तुला? त्याने सरळ तिच्या डोळ्यात बघून तिला विचारलं, काय समजले तुला? आता मी तुला कसं समजावून सांगू? असं म्हणत तो प्रेमाने तिच्या डोळ्यात बघायला लागला. रोहिणी काही उलटसुलट करून बसू नये हा विचार करून त्याचे डोळे पाण्याने भरून आले. त्याला रडताना बघून रोहिणी त्याचे डोळे पुसायला लागली आणि म्हणाली, तुम्ही दुःखी होऊ नका, मला समजलं आहे. अगोदर तुम्ही रेवतीवर प्रेम करत होता आणि तिच्यासोबत आनंदात होता, पण आता तुम्ही माझ्यावर प्रेम करता आणि माझ्यासोबत आनंदात राहाल, बरोबर ना? अमित तिचं उत्तर ऐकून अवाक राहिला. मुक्या जनावरांसारखे रोहिणीला पण सत्य समजण्यासाठी भाषेची गरज नव्हती. ती डोळ्यात बघून सत्य समजत होती. अमित म्हणाला, कोण बोलतं की माझी बायको कमी डोक्याची आहे? तू तर सगळ्यांपेक्षा खूप समजदार आहेस. हे ऐकून रोहिणीच्या आनंदाला सीमा उरली नाही. ती म्हणाली, खरंच? पण जर मी आपोआप मेली तर? आपोआप पण लोक मरत असतात ना, जसे की माझी आई. तेव्हा मी ना तारा होऊन तुमच्याकडे बघत राहीन, तुमची काळजी घेईन, पण तुम्ही फक्त रडू नका. मी तुम्हाला दुःखी रडताना नाही बघू शकत. तुम्ही मला त्या ताऱ्यांकडे बघून हॅलो बोला, जशी मी माझ्या आईला करते. ठीक आहे ना? अमित म्हणाला, ठीक आहे. आणि हळूहळू करून तिला मिठीत घट्ट पकडले. रोहिणी हळूहळू त्याच्या प्रेमाने त्याच्या जवळ येत होती. मग अमितने प्रेमाने तिच्या डोक्यावर आणि गालावर किस केला. शेवटी त्या दिवशी त्या दोघांचे मधुर मिलन झाले आणि त्या दिवशी अमितला याची जाणीव झाली की त्याचं आयुष्य पूर्णपणे बदलून गेलं आहे. त्या सुखाच्या सावलीत त्याचं सगळं जीवन सुखाने आणि आनंदाने भरून गेलं. जगाला असं वाटत होतं की अमित एक महान माणूस आहे, जो त्याच्या कमी डोक्याच्या बायकोवर एवढं प्रेम करतो. पण अमितच्या मनाला माहीत होतं की खरं प्रेम, खरी महान तर रोहिणी आहे, जिने त्याला खऱ्या प्रेमाचा अर्थ शिकवला. रोहिणी कायम तशीच राहिली, साधी, सरळ, सगळ्यांची काळजी घेणारी. तिची नातवंड पण आजीसोबत अशी खेळायची जणू त्यांच्या वयाच्या मुलांसोबत खेळत आहेत. खोलीतली लाईट लावत त्यांच्या सगळ्यात लहान लाडका नातू आजोबांना म्हणाला, आजोबा, रात्र झाली आहे, आता तरी रडायचं बंद करा. आम्ही पण तुमच्यावर किती प्रेम करतो, आम्हाला तुम्ही असं उदास झालेलं आवडत नाही, असं म्हणत त्यांचे डोळे पुसले. त्याचं सगळं कुटुंब त्याच्यासोबत उभं होतं. अमितला वाटलं की त्याची निरागस बायको रोहिणी आज पण मुलांच्या रूपात कायम त्याच्यासोबत आहे. रात्र झाली आहे, चला चला तुमच्या आजीला हॅलो करून येऊया, असं म्हणत अमित पटकन उठला. बाल्कनीत जाऊन नातवाला उचलून घेतलं आणि म्हणाला, तो जो तारा दिसत आहे ना, तिथून तुमची आजी आपल्याला बघत आहे आणि आपली काळजी घेणार आहे. आपण तिला याच ताऱ्यांकडे बघून रोज हॅलो करायचं. त्याने त्याचे डोळे पुसले आणि म्हणाला, बघितलं का रोहिणी, मी अजिबात दुःखी उदास नाही.